हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कलर अजून गणपती पोचवल्याचं गेलो नाही हा.
काय सांगा विचार, काय सांगा विचार.
अनंत चतुर्थीचे गणपती पोचवले आणि दुसऱ्या दिवशी इलो बुधवार.
निघून जाईल.
चिकन खाऊन मुंबईवाले पण कंटाळले, आम्ही पण कंटाळलो. त्यामुळे आजची पार्टी माशाची करूची ठरवली आहे.
कितीनच नारळ आहेत ना.
आपण सकाळी किती मासे आणले तो व्हिडिओ आपण टाकलोच हा. तर ते मासे आता आपल्या शिजूची पार्टी करूची हा. तिकडे अमो इलो हा, गौरव, नागो, मी वाटाप काढूचं काम चालू हा. आंब्याचा अजून लगीन झाला नाही, त्यामुळे ही कामं सध्या तो अजून करता
आढळ 1947 साल.
काढता.
दार भरपूर सुरमई हेच सोडले सकाळी दोन तीन मला.
1947 सालचो आढावा. हा मध्ये एक कांदोकडे दे. सगळा व्यवस्थित लावून वाटा बिटाप काढून घेतला आणि आपण गाडीची वाट बघत होतो. गाडी पण इली या आणि आपण पावसाळा असल्यामुळे लाकडा घराकडनं नेता. आपली जो चुली होती त्याचे दगड खाली वाहत पडले आहेत, ते ओले झाले आहेत, ते लगेच चूल पेटताना त्रास देतील म्हणून दगड देखील नेता चुलीसाठी. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या पार्ट्यो सुरू होतात आता. तर ही गाडी आता आपण फुल लोड केली. चला जाऊन दे.
पैसा काय हातात हा?
तर आपली गाडी चालली एक लोड होऊन
जराशी धार काढले ते का?
आणि बाकीचे आपण पाटणा जाणार आहोत. माझी गाडी आहे या, बाकीच्या गाडी येतात.
ऋषीने आणल्या ना ना.
पहिले चिरे आमचे पडले खाली वाहत, म्हणून आता हे नवीन चिरे आणले. हे मोबाईल पडलो बघ. सगळी तयारी झाली या. आता मासे कापूचे आहेत, वाटा बिटाप तर आणलेला. ही सगळी गँग. भाईच आणि बंटीचा काम चालू झाला. चूल पेटवतात. पावसाची लक्षणं दिसतात, पण पाऊस काय येणार नाही. नाही नाही येणार भाई. <laughs> हे साईडकडे मासे निटाऊचा काम चालू आहे. अमोल आणि नितीन.
गापती ही नाव घेईन.
सुरमई
हे जरा पीस मोठे ठेवा रे, बारके पीस गेले भरपूर होणार ते.
शंभरातले 35 आणले, शंभरातले 35 बाकीचे दिलाव सगळ्यांका. त्यो
हे आम्ही पीस मोठे ठेव.
ह्यो नुसतो थंडा पिऊसाठी इलो हा आणि मासे खाऊसाठी. दुपारचा चिकन खाऊन एकदा जेवून इलो पुन्हा दोनदा, हा दोनदा झाले, दोन टर्म.
ए खय बसू खय बस समोर नाही उडवतो ना.
6:30 वाजता जेवले आता परत हे घे.
हे सुरमईवर तुटाम पडले, नागो एक इलो हा. पाऊस इलो हा. चुली पेटत.
हे पावसात भिजतच कापतात.
किशोर आहे, समीर आहे.
युरो हाकी गेलो, युरो गेलो.
नरम झाल्यानंतर ना कापताना
मग हे माफ झाले सगळे.
ऋषी कंबारवर पाण्यात जाऊन मासे धुता. काय खडकाला ठेवलं काय? माल अच्छा आहे ना? हा, नेचर क्लिनिंग. ऋषी सध्या मुंबईवालो झालो त्यामुळे इंग्लिश बोलता. नेचर क्लिनिंग जास्त कुस करू नको इता ती. ऋषीच्या मदतीक गेलो गौरव आणि डीप क्लिनिंग करता. हे झाले नाही ते धुवून, अख्ख्या हात स्वच्छ धुवून घेतले नाही. तर आपण जेवढे थोडे काय कापून झालेत मासे सुरमईचे पीस ते घेतलाव, ते का आलं लसूण पेस्ट, आगूळ आणि थोडासा मीठ लावून ते थोडं वेळ ठेवणार, जेणेकरून ते लवकर आपण फ्राय करू शकतो. कारण हे जे तळताव त्याच एका गोष्टीक वेळ लागता, त्यामुळे आपण तसे तयार करून घेताव आणि ते आता तळूक सुरुवात करणार, जेणेकरून आपलं जेवण लवकरात लवकर होईल. भाताक आणि सारा काही वेळ लागत नाही.
सारखी हे बघ सगळा म्हणून त्याका या नाही त्याका लावलेला निरमा.
काही घाल. ए सवयची मला सांगा.
आपला काय करू आई जाऊ सांगा ना.
पाणी टाकून
ए नाग्या बारकी लाकडं
म्हणून बघते विचारायचं.
ए थैनात जाऊन येवा नाही तर
बारकी होय.
ए असं जवळ नको रे, सगळे येऊ दे.
खंय चालले सवय न्हू
या सारात हा, या सारात हा.
बकऱ्याचा मटण शिजता एका टोपामध्ये आणि इकडे सुरमई आणि पापलेट फ्राय केली जाईल.
हा बपेन, हे बपन या सारात हा.
कशा?
पावसात ठेवतात.
नाही ती एकदम वाडी काढून ठेव. हे चुलीवर ठेव ना, चुलीवर ठेव.
बॉडी.
हा तात्या
होल म्हणून होते.
बोल मारले पाहिजे. काय रे बाई,
वास येता.
हे फडको नाही कोणत्या गाडीत?
होतो काय माझं आणलं?
ही गाडी कोणची आहे?
नाही नाही नाही, माझी नाही गाडी.
काय?
तर भात तर झालो हा आणि चुलीवरचो भात उचरल्याबरोबर निकाऱ्यावर एक बांगडो टाकले ना आम्यान भाजूसाठी. आणि या सगळ्यांका चव बघूची तर आम्याच्या पाठी आम्यापेक्षा सगळेजण त्या बांगड्यावर टपान रवले आहेत. चुलीत भाजलेल्या बांगड्याची देखील चव एक वेगळीच असता. पार्टीच्या निमित्तानं ती देखील घेऊक भेटता. तर बांगडो तर भाजून झालो हा. मुंबरात बांगडो भाजणे असा म्हणतात एका सगळे त्याच्यावर टपान पडले.
आदिवासी
तर भाजून खाणारे शिरको देखील होतो, पण त्याका सगळ्यांनी बाजूक टाकले नाही आणि तो एकामेकाच्या तोंडाकडेच बघत राहिलो. शेवटचो घास त्याचा त्याच्या हातातलो काढून घेतले नाही. शेवटी एका उरलेलो कुस्कर होतं त्याच्यात शोधूचा लागला, त्याच्यात पण काही देत नाही. तर ज्याप्रमाणे मासे भाजून होतात, तळून होतात, त्याप्रमाणे सगळेजण खाताव. इकडे मी, राजा आणि विशाल तळतानाच खाताव. तर यासाठी बाजू गँग बसली आहे, प्रत्येकाच्या पुढ्यात पानं आहेत आणि प्रत्येकजण पानावर घेऊन तसे तसे खातात, एकमेकाक गोष्टी सांगतात. वरती व्हाळात मेला साळींदार आणि थंय कुर्ले बघूक ऋषीने गेलो हा. तर इकडे आता तयारी चालू झाली आहे सार करूची आणि ऋषीने कुर्ली धरून आणले ना, इकडे साराक फोडणी देतात. साराक फोडणी देताना सार झाला की मग जेवक वाढून घेणारत. सार करूचा कॉन्ट्रॅक्ट भाईकडे या, नागू फोडणी देता. आणि इकडे ऋषी इलो वरना साईंद्राच्या थंय ना कुर्ली घेऊन आणि ती सांगता ती सगळ्यांका खरा वाटत नाही हा.
सायंदार मेला वर 7-8 किलोचा
पाणी भाई नव्हता भाई.
सायंदार
असतात असतात असतात.
तिकाच होती. वास हाताक वास घे, कुर्लेक वास घे.
तेवढ्यात खा तू.
बघ
कुर्ली गावली काय? खय गावली ती?
सायंदार मेला तर
वरती
सोडू हय सोडू.
धगवती चुली.
मी आणि एक बघतो.
आहे तुका नाही वरती भेटली
सोड बघू.
आणि काहीतरी बांधून ठेव.
इस गाड़ी को टांगा हो ना इसको.
हम्म?
गाडी एक बांध देते. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
वायर टट राहील ती.
नको रे.
परपर आहे ती.
अरे मग बांध ना.
नको आहे गावात घेऊ.
तर एक कुर्ली भेटलीचा आणि नारळाचा जा वळा टाकलेला होता त्याका थंय दुसरी एक कुर्ली इली आणि ती धरूक ऋषी गेलो खाली. तर ऋषी
हम्म. तू हात मारतो बरोबर.
नाक बुडतो ना.
हम्म हम्म.
भेटली तब्येत.
काम भारी, काम भारी.
वा, काम भारी.
जबरदस्त.
बाबा.
रामपेठ.
देखो थोडा विषयी काठी काठी दाखवता कोणतरी
उठ रे, उठ रे.
नाही घरी आहे, घरी घरी सगळे.
म्हातारी. अरे लय म्हातारी आहे.
दाखव. अरे मला जबरदस्त पीस, मास्टर पीस.
मोठी आहे.
काय घ्यायचं?
तशी नको, तशी नको. ये, अगं.
हे बांधून टाक, बांधून टाक.
बांध तांदोळी बांधून.
मोठी आहे.
Perfect master piece.
काढल्या जाते
काका घे.
अगं घे ना.
सुरुवात झाली मागापासून.
घे घे. आर्यन.
बाबा चल.
परत हात धुवून. हा करे बघू. कुठल्या का हात लावतो?
ये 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 बस ये.
कोण जाणार नाही, मी एकटोच आहे.
उगाच तुमका काहीतरी करून घालूच जा आमचं खाला.
सगळा सुरमई आहे. आणि काय
हो, ती सगळी सुरमईचा.
फ्रायवाली आणि सारणं.
तू खा, युरो बघणार तुका.
जागेकडे माझा काम दिलंय, पण जरा समाधान खाऊ भेटतं बस.
मेरा सगळा काम करूचा लागता. त्याच्यात थंय जरा काय
संपल्याच्या नंतर आला त्याच्यामध्ये.
पार्टी देवची लागेल तुम्ही पळायला लागला आता.
युऱ्या, हे बघ तुझ्यासाठी.
पार्टी द्यायची लागत म्हणून
पार्टी जेवची लागत म्हणून नाही पळायचं नाही
ए सायल्या, एक पान घे ना.
2.25 तास झाले मासे तळता, पण मासे काही साठत नाही. घरण बदलली आहे, चकचकता.
यांचा काय होत नाही तोपर्यंत जेव वाटतो आपण. ए त्याच्यात कांदे आहेत ते कापानी एकदा एकदाच लावा. कोणतो हा काय भात आणि या माशाचा सार. मासे दाखव ऋषी. हा मच्छी पीस.
बाजू कसताना भाई सध्या ह्याच्या
हमको परात घेऊन बसलो आपण, बोलणार नाही मी.
असे लावतोच तर विशाल मस्त दिसते असं. ललित मसून सुरू कर.
हयान हयान ललित हयान.
ती पिशवी खाली पडायचं उरला तर नेऊ.
तोंड लपवता कशा?
अशी वाढू नाग्या तुझ्या वाटलं पण जेऊ मी.
परात भरून
कुतुरचे पण घालत जायचे.
तुझं मासे घालत जा नाही तर ते तसेच राहतील.
तुमचे मासे घाल.
चमचो लावशी पाया
मासे येत्या वाडा आतले जास्त नाही नाही आताच घ्यायचे.
नंतर घेते शेवटला.
ए ए पप्पन,
तो काय हे
हा
ए किचो सुको भात खाता काढ जरा.
नाही नाही काय झालं, काय जेवणा की काय आहे? परात भरून घेतल्या ना माशाचं तर ढिगच आहे.
एक घे रे.
कोणी हा नाव सांग.
आम्ही
दुपारी खाल्ले नाही आहे ना.
अरे अरे पानाकडे दगड नाही.
खाडच होतं ते, खाडच नाही गावला ते काढतात तिथे गेलेलं पाठीवर 612 13 कोटी दिलेले मस्त मस्त मस्त. अरे मस्त
पाणी झाला होता माप मावरा मापा.
दुसऱ्यांदा परात भरल्या ना. मासे घाल, मासे घालते का?
हो नको नको खाले 50 खालं.
नाही नाही खा तू.
मोमात टाकून दिली.
सगळ्यांचा जेवण झाला, आता फक्त आपण रावला.
ए आम्ही वरती व्हिडिओ बनवता.
याने आता हे चौथ्यांदा भात घेतला.
मासू मासू उरलो ना रे.
किती ते मासे घे, दोन पीस घालतो, दोन पीस.
मासो उरलो म्हणून चौथ्यांदा भात घेतला ना.
वर्षभर सुरमई गावची नाही का?
ए दिदो चालत ना.
4 महिने महिनोभर पुरा तेवढा.
ए ते चप्पल तात्या एखादी दादा.
आता मी थंय मधी बसा ना.
हा थंयच आहे, जागा चेंज कर.
एक काम कर, उचल.
तात्या.
दोन पोळी घाल फक्त.
ते कालन करतो इकडे.
दोन घाल, दोन बस बस.
अच्छा, ते दादा कालन करतो इकडे पुढे.
पण आता रागीलो तुम्ही उठा ना, मग कालन घालीत नाही.
ए त्याका घाल आणि बाकी कोणाक नाही घातलं.
हे मी मारत हे पकडले.
ए बाकीचे हात पाठी ना तुझ्या.
वैत्याला भेटणार दोन वाटत असते.
मग काय अशी पोरी पण व्हायची नाही.
अरे ए बाबा, इथं खाऊ नको राहू.
तर अशा प्रकारे सगळ्यांचं जेवण झाला आणि आपली पार्टी संपत इली आहे. आता ह्या जा सगळा उरलेला सुरलेला आता पॅक करूचा, जे का कोणा कोणा खाव्या आता द्यायचा आणि सगळा सामान घेऊन भांडी वगैरे घासून पुन्हा घरात जायचा. सगळ्यांचा जेवण झाला, उरलेला सामान पॅक करतात. दोन मोठे कुर्ल्यो गावले होते, ते सवेद मुंबईत नेणारा. आणि अशा प्रकारे आपली पार्टी झाली. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.